काल सगळ्या भारतीयांनी जेवढी मॅच एन्जॉय केली तेवढी हिंदी कॉमेंट्री सुद्धा केली असेल. नवज्योत पाजी असताना कडक कॉमेंट्री तर होणारच. भारत के लिए आई तीज और बिखर गए अफगाणिस्तान के बीज, असं नवज्योत पाजी म्हणाले. नवज्योत पाजींनी भारताच्या टीमला भेडिया पण म्हटलं. झुंड में आए हुए भेडिये, एकत्र येणार आणि सगळ्यांना कच्चं खाणार. पण खरंच कालच्या मॅचमध्ये अफगाणिस्तान पत्त्यांचा बंगला कोसळावा तशी कोसळली. फिल्डिंग आणि बॉलिंग अफगाणिस्तानची तशी चांगली झालेली, पण बॅटिंग ऑर्डर म्हणावी तशी टिकली नाही. कालही भारताच्या जिंकण्याचं महत्त्वाचं कारण ठरले बॉलिंग स्क्वॉड. स्पेशली फास्ट बॉलरनी तर कमाल केली. मागच्या मॅचमध्ये तारून नेलेल्या बुमराने या मॅचमध्ये सुद्धा आपला बेस्ट परफॉर्मन्स दाखवला. एकूण काय तर अफगाणिस्तान विरुद्धची मॅच केक वॉक होती, पण हुरळून जायला नको. मागच्या वर्ल्ड कपच्या अनुभवातून शिकत ताक सुद्धा फुंकून प्यायची गरज आहे. अफगाणिस्तानचा भारतीय बॉलरनी वन साइड धुवा उडवला असला तरी बाकी मॅचमध्ये काय झालं, भारताला अजून कुठे परफॉर्मन्स नीट करायची गरज आहे, सगळ्या व्हिडिओतनं बघूयात. नमस्कार, मी रसिका नानल आणि तुम्ही बघताय Lagavbatti. Why fear when Bumrah is here? काल बुमराने एवढी कंजूशी केली की त्याने रनच नाही दिले. फक्त 7 रन देत 3 विकेट काढण्यात बुमराला यश आलं. कदाचित भारतीय टीमला इतका सफल बॉलर क्वचितच मिळाला असेल. येताना बुमराभाई कुठल्या चक्कीचं पीठ खाऊन येत आहेत याचा शोध अनेक जण लावतात, कारण एक बॉल टाकून या माणसाला पिचचा अंदाज येतो आणि दुसऱ्या बॉलवर बॅट्समनला कळायच्या आत विकेट पडलेली असते. त्याला साथ दिली अर्शदीपने. अर्शदीपने सुद्धा 36 रन देत 3 विकेट काढल्या. या मॅचमध्ये अक्षर पटेलची विकेट मेडन ओव्हर सुद्धा लाजवाब ठरली. जडेजा, कुलदीप सगळ्यांनाच विकेट मिळाली. सगळ्या बॉलरनी मिळून मिसळून अफगाणिस्तानच्या टीमचा पार धुवा उडवला. कालची मॅच होती बार्बेडोजला. पिच पेसर्ससाठी अनुकूल होतं. आधीचं पिच जसं बॅटिंग ऑर्डरसाठी अनुकूल नव्हतं तशी परिस्थिती नव्हती. बॅटिंग बॉलिंग दोन्हीला बऱ्यापैकी सपोर्ट करेल असं पिच असल्याने साधारण 160 170 एवढ्या घरात स्कोअर जाईल अशी शक्यता होती आणि झालंही काहीसं तसंच. सुरुवातीच्या ओव्हरमध्ये रोहित आणि नंतर पंतच्या विकेटचा धक्का बसल्याने बॅट्समनला टिकून राहणं महत्त्वाचं बनलं आणि मैदानात आला स्काय. सूर्यकुमारने पुन्हा एकदा त्याच्या शॉट्सनी प्रेक्षकांचं बीपी वाढवलं खरं, पण सणसणीत इनिंग पण खेळली. एकूण काय तर मिडल ऑर्डर खेळली म्हणून भारताचा स्कोअर तरला. कालच्या मॅचनंतर क्रिकेट अभ्यासकांकडून एक गोष्ट बोलली गेली, ती म्हणजे भारताला आपल्या बॅटिंग ऑर्डरचं काहीतरी करायला हवं. वर्ल्ड कपच्या सुरुवातीला बुमराचा असलेला फॉर्म बघून हा वर्ल्ड कप फक्त जस्सीचाच आहे असं सगळे म्हणाले आणि होतंही काहीसं तसंच. बुमरा आपल्या बेस्ट परफॉर्मन्समध्ये आहे, पण त्याला दरवेळी प्रेशर सिच्युएशनमध्ये टाकून त्याच्याकडून चमत्काराची अपेक्षा करणं चुकीचं आहे. पाकिस्तान आणि USA दोन्ही विरुद्ध मॅच खेळताना भारताची बॅटिंग तशी गणलीच. एक विकेट काल अजून लवकर पडली असती तर भारत कालच्या मॅचमध्ये सुद्धा जेमतेम 150चा स्कोअर करू शकला असता. त्यामुळे मौत को छूके टक से वापस ही स्ट्रॅटेजी आता बदलायला हवी आहे.
मागच्या 8 दिवसानंतर काल भारताने मॅच खेळली आहे. शेवटची मॅच पावसाने रद्द झाली, पण भारताला त्यामुळे सुपर 8 क्वालिफाय करायला काही अडचण नाही आली. एवढ्या दिवसांचा आराम झाला असला तरी अफगाणिस्तानसमोर जिंकायची परंपरा भारताने कायम ठेवली आहे आणि येत्या काळात सुद्धा भारताला त्यांचा हा विजयी फॉर्म तसाच ठेवायला लागणार आहे. याला कॅज्युअली घेऊन चालणार नाहीये, कारण पुढे ऑस्ट्रेलियासोबत 24 जूनला भारत भिडणार आहे. 19 नोव्हेंबरला पॅट कमिन्सने खरे करून दाखवलेले शब्द भारतीयांच्या चांगलेच लक्षात आहेत. आत्ता कुठे फॅन्स थेरपी करून त्या जखमा विसरायला लागलेत, पुन्हा त्यांना काळजावर वार काही सहन होणार नाही. 22 जूनला भारत विरुद्ध बांगलादेश मॅच आहे. बांगलादेशला सुद्धा हलक्यात घेऊन चालणार नाहीये, कारण त्यांची बॅटिंग चांगली आहे. त्यामुळे मॅच जिंकायची असेल तर भारताला बॅटिंग ऑर्डर बदलायला हवी. विराट जो आजवर त्याच्या पोझिशनमध्ये खेळत होता तिथेच त्याला खेळवायला हवं का यावर विचार करायला हवाय. ती मॅच सुद्धा जिंकली तर भारत पुन्हा अनबिटेबल असेल आणि ऑस्ट्रेलियासमोर सुद्धा टीमला जुन्या गोष्टी विसरून त्यांचा दमदार कॉन्फिडन्स दाखवून खेळावं लागेल. थोडक्यात काय तर आत्ताच्या सगळ्या मॅच भारतासाठी तितक्याच महत्त्वाच्या आहेत, कुठेही गाफील राहून चालणार नाहीये. तुमच्या मते कालच्या मॅचचा हिरो कोण ठरला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेटच्या सगळ्या अपडेटसाठी लगावबत्ती चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.